भाई घोडा आम्हाला उडवतो.
उडवता उडवता वाचलं रे.
आणि हा खास म्हणजे आपल्या चारोटीवरून घेतलेला आहे हा. सिद्धार्थला माहित आहे कशी कंडिशन झाली आमची. ड्रोन 3 वेळा पडला, 3 वेळा ड्रोन पडला. माझी हवा टाईट पडला आईला थोड्याशा पैशासाठी ड्रोनचं नुकसान नको व्हायला. तर हॅलो welcome नमस्कार आणि जोहार मित्रांनो, मी नयन कांबळे स्वागत करतोय तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला कदाचित कळलं असेल की आज आपण कुठे जातोय. आज आपण चाललेलो आहे ते ठाण्याला. त्याचं रिझन असं आहे की आपण घेतला आहे ड्रोन आणि आज आपल्या ड्रोनचा आहे पहिला शूट. तर आपला पहिला शूट आहे, तर तो पहिला PaidShoot करण्यासाठी आपण निघालोय आणि गाडी झाकलेली आहे, तर गाडी काढू. आणि माझ्यासोबत सिद्धार्थ आहे, तर सिद्धार्थवर झूम करूया. खतरनाक हिरो दिसत होता सिद्धार्थ. आणि उद्या व्हॅलेंटाईन डे आहे, तर हा व्हॅलेंटाईन डेच्या आदल्या दिवशी ब्लॉग शूट होतोय, पण अपलोड कधी करेन माहिती नाही मला. तर हा आपण निघतोय आता आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दाखवू आपण ड्रोन शूट वगैरे कसा करणार. आणि हा तिथे मजा तर येणार आहे कारण पहिला शूट आहे ना. तर माझ्यासोबत सिद्धार्थ आहे आणि सिद्धार्थकडे ड्रोन आहे. गाडी काढूया, फटाफट निघूया ठाण्याकडे. तर काय ठाण्याला थांबलो एका ठिकाणी, कारण नाश्ता वगैरे काय केला नव्हता, तर भूक लागलेला आहे, तर थोडासा ऑमलेट पाव वगैरे खातो ठाण्यामध्ये. आणि इथून पुढे आता शूटला जायचं आहे. इथून 3 किलोमीटर आहे शूट आपलं शूटचं लोकेशन. तर मग 3 किलोमीटरवर गेल्यानंतर तिथं शूट बघूया. तर तोपर्यंत थोडीशी पेट पूजा, बाकी काम तुझ्या. त्यानंतर पोहोचलोय आम्ही आता सध्या ठाण्यामध्ये. हे गायमुखचा एरिया आहे कुठेतरी आणि इथे फार्म हाऊसवरती शूट करायचं आहे. तर सावलीला एका ठिकाणी गाडी लावली आणि जो क्लायंट आहे तो याला थोडा टाइम लागेल. 3 वाजताचा आपला टाइम आहे, सध्या 2:30 वाजलेले आहेत. आणि इथे आजूबाजूचं काय समजत नाही मला, कारण फार्म हाऊस सांगितलंय. मागे हे एक दिसतंय इथं आहे काहीतरी असं, पण इथे असेल असं वाटत नाही मला. बघूया आता कुठे असेल ते. ठीक आहे, वाट बघू आता क्लायंटची. सिद्धार्थ वगैरे आहे माझ्यासोबत. हा बघा सिद्धार्थ. सिद्धार्थला आता तुम्ही रेग्युलर बघताय माझ्या ब्लॉगमध्ये, तर सिद्धार्थला फॉलो बिलो करजास. माझ्या आयडीला कोलॅबरेशन वगैरे केलेले आहेत. आणि बाकी काय नाही, आल्यावर शूट करू, बघू तेव्हा काय असेल ते. क्लायंट आलेला आहे आणि क्लायंट घेऊन आलाय डायरेक्ट थार डेंजर मध्ये. शूट खतरनाक होणार आहे आणि फोटो आमचे पण निघणार आहेत खतरनाक खतरनाक. तर आता बघू काय शूट कसा होतो ते. आणि थार दाखवतो तुम्हाला एक मिनिट बाबा. 1 2 3. हे बघा थार, बघा थार आलेले आहे आणि क्लायंट आपला आहे. तर गाईज, हे बघा समोर जाते थार आणि आपण आहेत गाडीवर, कारण आपल्याला गाडीवरच जावं लागेल. आपली गाडी आहे तर कोणतं जावं लागेल ना पाहिजे. तो बोलला थारमध्ये गेलो तर आपण नाही गेलो. तर गाईज आपण आता खूप आतमध्ये आलेलो आहे तशा पद्धतीने. आणि आता फार्म हाऊस इथेच आहे असं वाटतंय मला. जाम घोडे बिडे आहेत वाटतं आणि इथे ग्राउंड पण आहे. तर बघूया आता काय सीन आहे. आपण फार्म हाऊसला पोहोचलोय आणि हे बघा हॉर्स रायडिंगची शूट करायची आपल्याला आज. हा बघा इकडे एक घोडा आहे, एक हा पण घोडा आहे, फार्म हाऊस आहे. तर बघूया हॉर्स रायडिंगचा आपल्याला आज शूट करायला भेटणार आहे.
हा गजब घोडा आहे. ही घोडी आहे नाही, ही घोडी आहे आणि हा तिचा मुलगा आहे आणि हा पण मेल आहे आणि तो पण मेल आहे. ती एकच फिमेल आहे. खतरनाक आहे, डेंजर आहे पण तो त्याच्या बरोबर ऐकतो. ओरडताय ओरडताय. शूट करायचा आहे. बघा मस्त दिसतंय. इथं क्लिनिंग वगैरे करतील थोडंसं मस्तपैकी. आणि हा खास म्हणजे आपल्या चारोटीवरून घेतलेला आहे, हा चारोटीचा आहे. तर काही ड्रोन काढलेला आहे आपण आणि मागे बघू शकता मस्त सुंदर असा एक घोडा आहे आणि व्हाईट कलरचा आहे. एकदम भारी शूट येणार आहे. आम्ही थोडासा ट्राय केला तर शूट घेऊ आपण. आणि हे दादा आहेत, त्यांनी आपल्याला आज बोलवलं होतं. समीर दादा नाव आहे त्यांचं. बघा त्यांची थार आहे बघा, खतरनाक पैकी एकदम क्लास. फार्म हाऊस मध्ये 5 4 5 घोडे, 4 घोडे, 4 घोडे आहेत आणि आता एका घोड्यावरती शूट करायचं. ओके चला बसले ते. खतरनाक रे, घोड्यावर बसून काय फील येत असेल ना. उंचही तेवढंच आहे. गाडी लागता लागता राहिला. आता पुढे ट्रॅक आहे ह्यांचा आणि हा बघा, हा आहे का कोणता आहे माहिती नाही. इकडनं आता घोडा येईल जबरदस्त पैकी, मग त्याचा आपण थोड्या वेळाने शूट घेऊयात. माझा टेन्शन असं आहे की शूट घ्यायला प्रॉब्लेम नाही आहे, फक्त झाडाची पानं वगैरे आहेत ना, लागायला नको ड्रोनला, नाही तर वांदे होऊन जातील. बघू आता घोडा येतोय का नाही तर काय माहित किती वेळ लागतो घोड्याला. आई घोडा आम्हाला उडवतो.
उडवता उडवता वाचलं रे, ते खेचा आपल्याला उडवून.
बघ त्याचे हाय देतात. जबरदस्त शूट कुठून करायचा आहे?
बस काय.
मग मला एक फोकस करा तुमच्यावरती.
गाईज, शूट हो गया है कंप्लीट आणि हवा टाईट झाली यार शूट करून करून. ही बुटाची हालत पहा, अशी बुटा पुरी काय सीन. अरे पहिलाच शूट होता आणि <laughs> सिद्धार्थला माहित आहे कशी कंडिशन झाली आमची. पहिला शूट डायरेक्ट झाडीतून शूट आणि ड्रोन 3 वेळा पडला, 3 वेळा ड्रोन पडला. माझी हवा टाईट म्हटलं आईला आता थोड्याशा पैशासाठी ड्रोनचं नुकसान नको व्हायला. घोड्यावरती सीन घ्यायचा, घोडा पुढे धावत आणि त्याच्या मागे ड्रोन, पुढून शूट, मागून शूट, वरून शूट, सगळे शूट आणि 2-3 वेळा ड्रोन लागून पडला. तर पहिला शूट फार मेमोरेबल राहील माझा.
लोकेशन काय करता रे?
पहिला ड्रोन शूट जबरदस्त होता आणि क्लिप तुम्हाला बघायला भेटतीलच आणि इंस्टाग्रामला फॉलो केलं असेल तर तिथे सुद्धा भेटतील. आणि हा पहिल्या शूटचे एक्सपिरियन्स मला जिंदगीभर आठवण राहणार आहे. आणि चांगलं काम झालं तर पुढे अजून आपल्याला ऑर्डर भेटणारच आहेत. आणि हा तुम्ही हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब नक्की करा. शूट काय जास्त माझी जाम पळापळ झाली त्याच्यामुळे शूटच्या जास्त तुम्हाला काय दाखवता नाही आलं, पण हा अजून पुढचे शूट येत असतील. आणि तुम्ही आम्हाला जे बघतात त्यांच्या मनापासून धन्यवाद. चॅनलला लाईक करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. फटाफट निघतो आता आम्ही. आमचा टार्गेट होता 4 वाजेपर्यंत कंप्लीट करायचा, वाजलेले आहेत 6. आम्हाला पटापट जायचं आहे पनवेलला. Okay, bye bye. अरे जाया निघलो पोहोचेवन हेल्मेट गायब, हेल्मेट आलो. आता रिटर्न जातो आणि हेल्मेट घेऊन येतो पटापट. त्याने फोन केला नक्कीच. गाइस फाइनली हेल्मेट लेके आया हूँ मैं और अभी हम जा रहे हैं. चलो बाय बाय. आता व्लॉग खत्म है भाई, आता खत्म. चलो.